जय भीम. आओ जय भीम. आय वय जाग हा सगळी आरक्षण नेल्या. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, तसेच सर्वच बहुजन महापुरुषांना मी प्रथमतः विनम्र असं अभिवादन करतो. ही न्याय व्यवस्था काहीकांची रखेल झाली. ही न्याय व्यवस्था काहीकांची रखेल झाली. ही संसद ही संसद हिजड्यांची हवाल झाली. ही संसद हिजड्यांची हवाल झाली. मी माझ्या व्यथा मांडू कुणा पुढे, मी माझ्या व्यथा मांडू कुणा पुढे. इथली शासन प्रशासन व्यवस्था भ्रष्टाचाराने रंगील झाली, भ्रष्टाचाराने रंगील झाली. एक ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाच्या सहा न्यायाधीशांनी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या विरोधामध्ये निर्णय दिला. त्यातील एका न्यायाधीशांचा मी आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी आपल्या समर्थनामध्ये निर्णय दिला. हा निर्णय दोन हजार चार साली त्याच सुप्रीम कोर्टाच्या पाच बेंचकडे, पाच न्यायाधीश न्यायाधीशांच्याकडे झाला होता आणि त्या सुप्रीम कोर्टाने तो निर्णय रद्द बहाल केला होता. परंतु त्याच्यावरती पुन्हा एकदा सुनावणी घेण्यात आली. त्याच्यामध्ये सात न्यायाधीशांची नियुक्ती करण्यात आली आणि पुन्हा आपल्या विरोधात हे षडयंत्र तयार झालं. केंद्र शासनाने समर्थनात पत्र दिली. केंद्र शासनाने आरक्षण रद्द करण्यासंदर्भात पत्रव्यवहार केला आणि सुप्रीम कोर्टाच्या सहा न्यायाधीशांनी आपलं आरक्षण संपवण्याचं षडयंत्र केलं आणि त्या निर्णयामध्ये असं सांगण्यात आलं की अनुसूचित जाती जमातीमध्ये अबकड वर्गवारी झाली पाहिजे. त्याच न्यायालयामध्ये असं सांगण्यात आलं की आरक्षण ज्या ज्या लोकांनी घेतलंय त्या त्या लोकांना आता इथून पुढे आरक्षण घेता येणार नाही. त्या त्या लोकांना इथून पुढे आरक्षण घेता येणार नाही. आरक्षण आरक्षण हेच आरक्षण ज्या आरक्षणासाठी काही समाज या महाराष्ट्रामध्ये जीवाची बाजी लावत आहेत, जीवाची तळमळ करत आहेत, आत्महत्या करत आहेत, तरी देखील त्यांना हे आरक्षण मिळत नाही. मित्रांनो, पण आजची कंडिशन आपली अशी आहे, आपल्याला मिळालेलं आरक्षण आपण टिकवू शकत नाही, अशी परिस्थिती आपली आहे. आज आपण एकत्र आलोय, परंतु हे षडयंत्र तुम्ही समजून घ्या. बऱ्याच दिवसापासून हे षडयंत्र चालू आहे, बऱ्याच दिवसांपासून ह्याच्यावरती निर्णय घ्यायची प्रक्रिया चालू आहे, परंतु आपला समाज जो आहे तो झोपलेला आहे. आताच आपल्या काही वक्त्यांनी तुम्हाला सांगितलं की तुम्ही आज जागे झालाय. जर तुम्ही सातत्यानं जागरूक राहिला असता, सातत्याने आपले सरकार आणलं असतं, सातत्याने आपली लोक त्या ठिकाणी पाठवली असती, तर आज आपल्याला बोलायला जागा राहिली असती, आपलं आरक्षण नष्ट झालं नसतं. मित्रांनो, भारतीय संविधानाच्या काही कलम आहेत, जी कलम आहेत की सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश जर चुकीचा निर्णय देत असेल, सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश भ्रष्टाचार रंगीन झाला असेल, तर त्याच्यावर देखील कारवाई होते. महाभियोग सारखा कायदा आहे, त्या महाभियोग सारख्या कायद्यानुसार दोन चतुर्थांश दोन तृतीयांश जे खासदार आहेत त्या खासदारांनी त्यांच्यावरती प्रकरण चालवलं पाहिजे. आताच आपल्या काही वक्त्यांनी तुम्हाला सांगितलं की एकशे एकतीस खासदार आपले अनुसूचित जाती जमातीचे संसदेमध्ये आहेत. मग ते काय घालत आहेत, काय काय करत आहेत? एकशे एकतीस खासदारांनी याला विरोध केलाय का? महाभियोग महाभियोग दाखल करण्यासंदर्भात पत्रव्यवहार केलाय का? तर नाही केला मित्रांनो. का तर गुलामी पत्करणारी लोक आपण त्या ठिकाणी पाठवलेले आहेत, गुलामी पत्करणारी लोक त्या ठिकाणी पाठवलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते राजकीय आरक्षण दहा वर्षासाठी असेल, दहा वर्षात हे राजकीय आरक्षण संपलं पाहिजे. परंतु दहा वर्ष होऊन देखील प्रत्येक वर्षानंतर वर्षानुवर्ष हे सरकार ते आरक्षण वाढवत चाललेलं आहे. का वाढवत चाललेलं आहे? गुलाम पैदा होतात त्या आरक्षणाने. तुमच्या विरोधात बोलत नाहीत, तुमच्या समर्थनात बोलत नाहीत. तुम्ही जर बघितलं राज्यसभेमध्ये दोन तीन मिनिटं तुम्हाला बोलायला भेटतात, दोन तीन मिनिटांमध्ये आज अनेक प्रश्न आपण मांडू शकतो, ते रेकॉर्डला घेऊ शकतो, त्याची उत्तरं आपल्याला द्यावी लागतात. परंतु आपले काही लोक त्या ठिकाणी जोक कॉमेडी करत बसतात. मागवा तुम्ही माहिती अधिकारामध्ये माझ्या समाजातील नेत्यांनी किती प्रश्न मांडले, मागवा ना, तुम्हाला कोण देणार नाही. आणि बघा कोणी प्रश्न मांडले तर कुणी काय कॉमेडी केली ते तुम्हाला समजलं पाहिजे. सातत्याने आम्ही सांगतोय, समाजा समाजामध्ये जातोय, आक्रोशाने सांगतोय, तळमळीने सांगतोय, समाज जागृत होत नाही. आणि ज्या ज्या वेळेस अन्याय अत्याचार होईल त्यावेळेस फक्त लाखोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने आपण उपस्थित राहून नुसती नाटकं करतोय. आणि ज्या ज्या वेळेस राजकीय मतदानाची वेळ येते त्यावेळेस आपण इतरत्र जातो आणि इतर लोकांना निवडून देतो आणि पुन्हा एकदा तसंच ओरडत बसतो की ह्या नेत्याने आमची बाजू मांडली नाही, ह्या नेत्याने आमची बाजू मांडली नाही, तो नेता असाच करतोय, तो नेता असाच आहे. आणि इलेक्शनच्या टायमाला आपण काय करतोय, त्याचं समर्थन करतोय. अतिशय चुकीची गोष्ट या देशामध्ये चाललेली आहे. सुप्रीम कोर्ट तुमच्या विरोधात आहे, कुठं जाणार आहे तुम्ही? खालचे कोर्ट सोडून द्या, सुप्रीम कोर्ट घटनेचा कोणताच आधार घेत नाही. ह्या घटनेचा तीनशे एक्केचाळीस तीनशे बेचाळीस कलमामध्ये अधिसूची तयार करायला लावलेली आहे. जे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमध्ये एकदा अधिसूची तयार झाली तर त्याच्यामध्ये कोणताही फरक करता येत नाही, कोणताही बदल करता येत नाही. तरी देखील अ ब क नुसार वर्गवारीचा निर्णय याच्यामध्ये दिलेला आहे. मग आता हे कवर सहन करायचं, अजून किती दिवस तुम्ही सहन करणार आहे? आणि किती दिवस असेच मोर्चे काढणार आहे? किती दिवस असंच रस्त्यावर उतरणार आहे? किती दिवस असंच उन्हात बसणार आहे? आणि कधीतरी सरकार बनवायला शिका, कधीतरी सरकार आपलं आलं पाहिजे, लोक आपली गेली पाहिजे, स्वाभिमानी लोक लढली पाहिजे. या भारत देशामध्ये पहिला आरक्षण बचाव मोर्चा बाळासाहेब आंबेडकरांनी काढला आहे, हे कोणी नाकारू शकत नाही, कोणच नाकारू शकत नाही. बाबासाहेबाच्या अवलादींना माहित आहे पुढच्या जीवनामध्ये काय होणार आहे. त्यामुळे हे निर्णय येण्या अगोदरच बाळासाहेब आंबेडकरांनी हा आरक्षण बचावाचा मोर्चा काढलेला आहे, आपण सर्वांनी पाहिलेला आहे. ही सुरुवात आहे मित्रांनो. सातत्याने आपल्यावरती घाला घालला गेलेला आहे. आपल्या लोकांना या ठिकाणी खालच्या खालच्या अजून देखील खालच्या पातळीवरती समजलं जातं. या ठिकाणी असणाऱ्या राष्ट्रपतींना देखील एखाद्या मंदिर मंदिराची पूजा केली करू दिली जात नाही. हे कशामुळं? कारण तुम्ही आता उच्च शिक्षित व्हायला लागलाय, तुमच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढलंय, तुमच्यामध्ये नोकरीचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे तुम्हाला आता रोखायचं कसं असेल तर आता अ ब क ड वर्गवारी केली पाहिजे. आता आमच्या मित्र सचिन साबळे यांनी सांगितलं की हे भारतीय संविधान कोणीच बदलू शकत नाही, पण साबळे साहेब या सरकारने संविधान बदलू शकत नाही म्हणून काय केलंय, या देशातल्या या संविधानातली कलम बदलायला सुरुवात केलेली आहे. का तर संविधान बदलू शकत नाही पण कलम पोकळ करायचं काम या देशामध्ये चालू आहे. सातत्याने काय ना काहीतरी वार होतोय, प्रत्येक वेळी अॅट्रॉसिटी मध्ये बदल होतोय, प्रत्येक वेळी कुठल्या तरी कायद्यात बदल होतोय आणि आपण का रस्त्यावरती उतरतोय आणि त्याला विरोध करतोय आणि मग परत ते माघारी घेतलं जातंय. म्हणजे तुम्ही जागृत आहे का नाही ते पाहायचं, तुम्ही जागृत आहे का नाही ते पाहायचं. अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला या मोर्चाच्या निमित्ताने एकच सांगणार आहे, ज्या पद्धतीने आज तुम्ही या बारामती शहरामध्ये मोठ्या संख्येने आलात त्याच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकांमध्ये देखील आपलं बहुमत योग्य पक्षाला द्या, योग्य निर्णयांना द्या. कारण आपल्याला रात्रच नाही तर दिवस देखील व्हायलाच आहे. सातत्याने आपण भांडायचं, सातत्याने आपण लढायचं, पण हे सरकार सातत्याने आपल्यावरती अशाच प्रकारचा अन्याय अत्याचार करत आहे. अजून किती दिवस आपण या लोकांना भांडणार आहे? अजून किती दिवस आपण यांच्यासोबत झगडणार आहे? किती दिवस अन्याय अत्याचार सहन करायचा? किती दिवस रस्त्यावरती उतरायचं? कधीतरी विचार करा, कधीतरी विचार करा की आपले लोक या देशाची शासनकर्ती जमात झाली पाहिजे. झाली पाहिजे का नाही? झाली पाहिजे का नाही? बोला. आरक्षण गेलं, सरकार संपवतंय, लक्ष द्या इकडे. तळमळीनं सांगतोय, आतून सांगतोय, मनात सांगतोय, सरकार बदला, मनुवादी सरकार बदला. सांगतो अजून एकदा, मनुवादी सरकार बदला. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.